तर नमस्कार आणि राम राम मंडळी. बघा, मी आत्ता कामावरनं घरी आली आहे, 1:30 वाजलाय. आज रविवार होता, त्यामुळे त्या दुबईवाल्या आंटी पण आल्या होत्या, तर त्यांचं पण काम होतं, त्यामुळे कामावर यायला उशीर झाला. जातानाच थोडं उशिरा गेलेली, पोरांना नाश्ता बिष्टा बनवून गेलेली, पण मला घरी आल्या आल्या एवढी भूक लागलेली, कारण 1:30 वाजला होता, मी नाश्ता बिष्टा काय केला नव्हता आणि घरात तशीच कामं पडलेली. त्यात मुलीला म्हटलं घास बाई भांडे आज तरी, आज संडे होता, ती घरातच होती. तर संडे आहे आज, तर मी संडे स्पेशल काय बनवते ते तुम्हाला दाखवणार आहे. तर मुलीला पाठवले भांडे घासायला आणि मी बनवते तुमच्यासाठी एक स्पेशल रेसिपी. तर रेसिपी पूर्ण शेवटपर्यंत बघा. आजची रेसिपी बघून तुम्ही पूर्ण खुश होणार आहात की आज काय स्पेशल. तर आज संडे स्पेशल आहे. Sunday special no mutton, no chicken, no अंडा. तर बनवत आहे rajma. तर rajma अतिशय हेल्दी आणि टेस्टी रेसिपी आहे आणि ह्या पद्धतीने बनवाल तर एकदम इझी. तर आल्या आल्या पहिले कुकर लावला आणि rajmaला 4 शिट्ट्या करून घेतल्या, कारण रात्रीच rajma भिजवला होता, तर 4 शिट्ट्यामध्ये मस्त शिजला होता. त्यानंतर न वाटण करून घेतलं आणि ह्याच्यामध्ये तेल टाकलं. तर हे कुकरसारखं तुम्हाला दिसत असेल पण ही कढई आहे. तर हे वाटण आहे, ह्याच्यामध्ये सुकं खोबरं, कांदा, टोमॅटो हे टाकलेलं आहे, बाकी काहीच नाही. कांदा, टोमॅटो आणि सुकं खोबरं तेलामध्ये टाकलं आणि व्यवस्थित परतून घेतला. त्यानंतर घरातच बनवलेली ही आलं आणि लसणाची पेस्ट आहे ती थोडीशी टाकली आणि व्यवस्थित हलवून घेतलं. तर हा शॉर्टकट rajma आहे, पटकन होतो आणि मला तर भयंकर भूक लागली होती, त्यामुळे कंट्रोलच होत नव्हता. तर कसा तरी म्हटलं आज चपात्या वगैरे बनवायला वेळ नाहीये, तर भातावरच खाऊन घेऊया. तर अशा प्रकारे थोडासा rajma मी मिक्सरच्या भांड्यात टाकला. तुम्ही बघू शकता 2च चमचे rajma आहे, गरमच आहे, शिजवलेला आहे. तो मिक्सरच्या भांड्यात थोडासा वाटून घ्यायचा, जेणेकरून ते भाजीला जो भाजीची ग्रेव्ही असते, रस्सा असतो, त्याला rajmaचा फ्लेवर येईल. तर तोपर्यंत आपल्या कढईतला मसाला व्यवस्थित फ्राय झालेला, त्यामध्ये आता घेतला मसाला टाकायला. तर सगळ्यात आधी टाकली हळद अर्धा चमचा, त्यानंतर टाकला लाल तिखट 1 चमचा, त्यानंतर घाटी मसाला 1 चमचा आणि काळं तिखट 1 चमचा. तर अशा प्रकारे मसाले टाकून झाल्यानंतर व्यवस्थित हलवून घेतले. पण ह्यामध्ये थोडासा आज संडे तर चिकन मटनचा फ्लेवर येण्यासाठी थोडासा चिकन मसाला टाकणार आहे, फक्त फ्लेवर पुरताच. तर थोडासा चिकन मसाला टाकला आणि मसाला व्यवस्थित परतून घेतला. मसाला असा परतायचा ना, कारण की मी हे वाटायच्या आधी भाजलेलं नव्हतं, त्यामुळे हा व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचा तेल सुटेपर्यंत, नाही तर मसाला कच्चा लागेल. तर थोडंसं मीठ पण टाकलं आणि झाकण टाकून मस्त मसाला शिजू दिला. आणि थोडा 2 चमचे rajma पण मिक्सरला वाटलेला होता. तर बघा तुम्ही बघू शकता मसाल्याला किती छान तेल सुटलेलं आहे. तर हा मसाला आपला आता भाजून झालेला आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपण जे वाटण केलेलं आहे ना, rajma जो वाटलेला आहे ना, तो आपण त्याच्यात टाकणार आहे. हे सगळी रेसिपी बघून तर माझी भूक अजून भयंकर वाढलेली आहे मंडळी, कारण आता 1:30 वाजून गेले, 2 वाजायला आलेत आणि मी नाश्ता पण नाही केलाय, मला लागली आहे प्रचंड भूक. तर अशा प्रकारे मी त्यातला rajma पण कढईमध्ये टाकून घेतला आणि मला चटकासुद्धा लागला. छोटासा चटका होता, पण अशा छोट्या मोठ्या चटक्यांची आता सवय झालेली आहे. ग्रेव्ही बघूनच माझ्या तोंडाला खूप पाणी सुटत होतं. त्यानंतर अजून मला ग्रेव्ही वाढवायची होती, कारण हे आपण खाणार होतो भाताबरोबर, तर भाताबरोबर तर ग्रेव्ही लागणारच. त्यामुळे मी भांडं भरून ग्रेव्ही केलेली आणि rajma मुलांना, मला, आम्हाला सगळ्यांना आवडतो. तर म्हटलं पटकन बाजूच्या गॅसवर भात शिजायला घालावा. तर ज्या कुकरमध्ये rajma शिजवला होता त्याच कुकरमध्ये 4 वाट्या तांदूळ टाकले भात करण्यासाठी आणि ते आता घेणार आहोत स्वच्छ मस्त धुवून. तर मी तांदूळ 2, 3, 4 पाण्याने पण कधी कधी धुते, कारण जोपर्यंत मला ते तांदूळ धुतल्यावर पाणी स्वच्छ दिसत नाही तोपर्यंत मी तांदूळ धुवत असते. तोपर्यंत आपली भाजी बाजूच्या गॅसवर होत होती. तांदूळ 3-4 पाण्याने धुतल्यानंतर मी टाकलं मीठ आणि आता कुकरचं झाकण लावायचं आणि एका शिट्टीमध्ये आपला भात रेडी. तर कुकरमध्ये मीठ टाकल्यानंतर थोडंसं हलवून घेतलं, पाणी अजून कमी वाटलं म्हणून थोडं अजून पाणी ॲड केलं आणि आता लावलं झाकण आणि पेटवला गॅस आणि टाकला कुकर गॅसवर. तुम्ही rajma कसा बनवतात मला कमेंट करून नक्की सांगा. लायटर चालत नव्हतं म्हणून थोडं फुफू केलं, थोडीशी हवा टाकली त्यात आणि कसंबसं त्याला पेटवला. गॅस पेटल्यानंतर कुकर ठेवला आणि कुकर ठेवल्यानंतर rajma हलवायला घेतला. तर राजमाची भाजी मस्त झालेली, तर खाली झाकणाला वाफेमुळे लागलेलं, तर ते सुद्धा मी ते तरी कशाला खाली ठेवायचं आणि वाया घालवायचं, तर ते पण पाणी टाकून त्याचा रस्सा टाकला. एवढी मस्त टेस्टी झालेली, मसाला मीठ सगळं व्यवस्थित एकदम छान होतं. एकदम मटन चिकनला पण मागे सोडेल अशा आपली झालेला होता rajma. आणि मग भाजी भात होत असताना पटकन गॅस साफ करून घेतला, कारण एकदा जेवण झालं की जेवायलाच बसायचंय. एवढी भूक लागली की कंट्रोलच नाही होते, त्यामुळे लगेचच गॅस पुसून घेतला आणि म्हटलं आता भाजी झाली आहे. कोथिंबिरीशिवाय प्रत्येक रेसिपी ही अपूर्णच, म्हणून कोथिंबीर चिरून टाकायला घेतली. कोथिंबीर टाकली नाही तर मला वाटतच नाही की माझी रेसिपी कंप्लीट झाली. कामावर पण तसंच, घरी पण तसंच. तर तुम्ही बघू शकता काय दिसतीये ना भाजी, जेवढी सुंदर दिसतीये ना तेवढीच टेस्टी झालेली. तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा, एकदम सोपी पद्धत आहे आणि झटपट होणारी आहे आणि टेस्टी पद्धत आहे. तर अशा प्रकारे कुकरच्या 2 शिट्ट्या पण झालेल्या आहेत. तर आता आपण घेणार आहोत जेवायला, पण कुकर थंड व्हायला वेळ आहे. तोपर्यंत माझ्या लेकीने भांडे घासले होते. आज ती बोलत होती मी आज भांडे घासले, तिला खूप अप्रूप वाटत होतं की आज तिने भांडे घासले होते, कारण तिला माहीत होतं मी आज खूप एक्स्ट्रा कामं करून आलेली, मी आज खूप थकलेली.
त्यामुळे तिने भांड्यांचं काम आवरलं होतं. तर भांडे घासल्यानंतर आम्ही थोडीशी मस्ती केली, मी थोडंसं तिला चिडवलं. ते शब्द काय मी व्हिडिओमध्ये घेतले नाही, कारण ते आमच्या मायलेकींमध्ये झालेला संवाद आहे. तर थोडंसं तिला चिडवत चिडवत आज तिने भांडे घासलेले, थोडंसं तिला चिडवत चिडवत मी कामं आवरत होती, ती मला भांडे घासून देत होती आणि मी लादी पुसत होती. तर अशा पद्धतीने आमची एका बाजूला कामं होत होती आणि एका बाजूला आम्ही गप्पा मारत होत्या. मध्ये मध्ये आमची मस्ती पण चालू होती. तर अशा पद्धतीने फायनल किचन साफ झालेलं आहे, लादी पुसून झालेली आहे, माझ्या लेकीने भांडे घासलेली आहेत. तर तुम्ही बघू शकता तिने भांडे घासल्यावर मी ते आता भांड्याचं टोपलं उचलून आतमध्ये आणलं आहे आणि तुम्हाला दाखवते. बघा, माझ्या मुलीने आज भांडे घासलेत, किती मोठं काम केलेलं आहे. आणि जसा सूर्य पूर्वेला पश्चिमेला उगवतो ना, तसं आज माझ्या पोरीने भांडे घासलेत आणि तिला एवढी लाज वाटली की तिने टबच डोक्यावर टाकून घेतला. तर अशा पद्धतीने मी लादी पुसून घेतली आणि मग आता मी जेवायला जाणार आहे, कारण मंडळी खरंच खूप भूक लागलेली. पण हे काम न करता मी जेवू शकत नाही. कामावरनं आल्या आल्या मला आयतं ताट माझी मुलगी तर देईल, पण ते बनलं असेल तर ना. मी सकाळी फक्त नाश्ता बनवून गेलेली, जो की मला यायला उशीर झाला, त्यामुळे मुलांनी खाऊन टाकलेला. आणि आज संडे आहे, त्यामुळे मुलं घरात असल्यावर नाश्ता तर काय बनवला तर तो संपणारच, मुलांना खायला लागतंच. मग आल्या आल्या पहिले मी जेवण बनवलं, लादी पुसून झालेली आहे. तुम्ही पण जाऊन जेवा, मला भूक लागली आहे असं मी ह्या व्हिडिओत बोललेली आहे. तर त्यानंतर ना ही भाजी आपली रेडी आहे. तुम्ही भाजीचं बघू शकता, मस्त रंग आलेला आहे आणि भात पण आपला झालेला आहे. तर मंडळी, हा कुकरमध्ये भात पण बघा किती मोकळा मोकळा दिसतो, एक एक दाणा मोकळा झालेला आहे. तर अशा पद्धतीने आपला भात झालेला आहे, राजमाची भाजी झालेली आहे. आता मी वाढून घेणार आहे ताट. तर हा भात तांदूळ रेशनचा तांदूळ आहे, पण मला ह्याचं बरोबर पाणी प्रमाण सगळं माहिती असल्यामुळे ह्याचा भात देखील मस्तपैकी मोकळा मोकळा होतो. भात वाढून घेतला, त्यानंतर भाजी वाढून घेतली, मस्त कांदा घेणारे, काकडी घेणारे आणि आता मी ताव मारणारे माझ्या जेवणावर. तर तुम्ही पण जेवून घ्या आणि ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. आणि रेसिपी कशी वाटली, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.